रात्रीचे ना व्हाळीतले खेकडे पकडायचा प्लॅन आहे. तर हा बघा मोठा खेकडा निघाला जरा चांगल्या साईजचा, टाक पिशवीत. हा बघा कसला जंगल येता मध्ये मध्ये आहे. ये तो जंगल सफारी लगता है मेरे को आज. तेही ना पावसातली पिल्लं असतील या वर्षीची कदाचित. मस्त कासवच कासव.
ह्या थोडासा लहान वाटता, ह्या थोडासा लहान.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे साडेआठ झालेत आणि आपण आलोय जंगलात. तर रात्रीचे ना व्हाळीतले खेकडे पकडायचा प्लॅन आहे. पाऊस गेलाय बरेच दिवस, तर व्हाळीचं पाणी कमी झालं असेल. चढलेले खेकडे आहेत ना जे चढणीचे, ते बाहेर भेटतील आता कदाचित. आणि मोठी साईज नाही भेटणार. व्हाळीतले जे खेकडे वरती चढतात ना ते दुसऱ्या थोड्याशा वेगळ्या प्रकार थोडेसे वेगळ्या प्रकारचे असतात, त्यांची साईज ना एकदम अशी कडक नाही होत. तरी बघूया आधी भेटतात काय. व्हाळीने वरती जायचं आहे, व्हाळीला पाणी जास्त नाही. गंप्याने एक कुर्ली पकडली, दाखव गंप्या. तर जास्त मोठी साईज भेटणार नाही आपल्याला. ही बघा असली साईज भेटेल आज. तर बघूया आता किती भेटतात. आणि आमची मंडळी धावणार या कुर्ले बघित. एक एक तर आहे डॉबरमॅनने आलाय मित्रांनो, त्याच्यातच पाटणा. आता कुर्ले भुजवत आहे.
ह्या मेला सगळ्या पाण्यात चालता.
ए चेम्पी मागून चल जरा. अरे अरे बाबन्या.
तुका बकरीने बागेत टाकतील, बागेत नाही.
मित्रांनो कुर्ले होत पण ते पळतात पटकन बिळात. बिळावाले कुर्ले, बिळाच्या बाहेर कुर्ले बघा खयत काय मासत शेंगटे बिंगटे बघ.
लागली असेल दणकात. जायचे ह्या मेला लयच गचाट झाला.
नाही, इथं इथंच इथंच भाव्या.
मेला मरू
अडचण बघा थोडीशी. तर इकडे एक खेकडा भेटलाय, भेटलाय म्हणजे दिसलाय. कुठे गेला?
ह्या धोंडीत
सगळे जो कुर्ले बिळात कसे जातात काय कळत नाही मित्रांनो.
किती हाता घालून बघा हाय का तिथंच.
असत असत दगड पलटा, दगड पलटला ना गंप्यान.
तिथं खळ जायचं
आता बघूया खय गेली ती. मोठी होती भावेश साधारण.
हम्म साधारण चांगली होती.
गंप्या लागली की नाही हाताक? बिळा मस्त तिथंच लागत बा हाताक लगेच. लागली गंप्या?
हम्म, लागली.
लागली लागली. साधारण जाणती आहे म्हणता भावेश, बघूया आता कशी जाणते आहे ती.
दिसली नाही, ढेंगरे दिसली.
तर पाणी खूप कमी झालं व्हाळीचं.
माका पण माहिती नाही केवढी.
खेकडे सुक्या बिळात. अरे मस्त मोठी आहे रे.
ओके. हम्म पिवळा खापारशी.
तर हा बघा मोठा खेकडा निघाला जरा चांगल्या साईजचा. टाक पिशवीत. उड पिशवी कशी डेंजर आणलेलो. आणि ही आमची हळूहळू येणारी मंडळी पाटणा हळूहळू चालताय. एक भेटला रे कुर्ला मोठा, पंधरा किलोचा आहे.
यातच नको आपल्या काय.
बघूया थोडी पलटून.
धोंडा पलटून बघ, बीळ असेल तर पलट.
ही बघूया पलटून.
मी तर हात नाही लावणार, आधी सांगतो बघा करतो.
तू पाटणा
पलटणार नाही.
हे नाही धोंडी.
थांब बरं भाया, थांब जरा.
थांबा थांबा, गंप्या दगड परतून दाखवताय.
रात्री वेळी धोंडी कमी असतात,
हम्म
नाही बसले.
ह्या जास्त असतात.
एकाच्या वाटणीचे रस्ते पकडा तरी साधारण.
इथं तिला
इकडे एक मोठा खेकडा भेटलाय, हा बघा. ह्या जो उघड गंप्याने टाक.
कुठं आहे डायलॉग बेकार होता तो.
हा चला, मध्ये मध्ये कुठेतरी खेकडा भेटतोय.
म्हणून लागतं रे मध्ये मध्ये.
पाणी ना खूप आटलं त्याच्यामुळे खेकडे बाहेर नाही पडणार जिथे जास्त.
हे साधारण ना ही बाई खालची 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 ती बघ,
हा इथे एक आहे, म्हणजे दोन होत्या पण एक छोटी एक मोठी साधारण. ही बघा, अजून एक दिसली आहे.
ही बाई बाई एका टँकावाली आहे.
मग इकडे ते पण पळताय बघ, तिथे टाक. उघडाच ठेवतोय थांब. ती एक पकड.
तुझ्या चालला का नको बिळा वाटा तिचा कुठे असत ना.
इकडे एक आहे अजून. गेली बिळात, गेली बिळात गंप्या. हा ही दुसरी किती, ही बघा, ही साईज भेटणार वाळीत.
ठीक आहे.
इथे पटकन दोन भेटले तर वरती खेकडे भेटण्याचा चान्स आहे थोडासा जास्त. बघूया आता.
वाईन माते तिथंच कुर्ली असेल
हा चांगली आहे, चांगले आहे, चांगले आहे. आणि पाणी ना थोडंसं गडूळ आहे वाळीचं. हळूहळू आवाज खाडकन आलो की भीती वाटतं आधी.
आमचं माणूस
हा बघा कसला जंगल येता मध्ये मध्ये आहे. ये तो जंगल सफारी लगता है मेरे को आज. इथं कुर्ली बघ भाई, ह्याच्यात असली तर नाही बाहेर पडलेली,
तिकडे माझ्याकडे नव्हती. गरीब बरं इकडे वरती
वरतीच असत कुर्ली जास्त असली तर.
बाकी काय इथं जगणार ते
इकडे काय ही पळता बघ उलटी गंप्या.
पेपर पाठी गेलो माका तर दिसत नाही इकडनं.
उचलला दाखव. ही बघा ही साईज. तर हे कुर्ले कसे माहिती आहे, चढणीचे खेकडे बाहेर असतात ना तसे खेकडे बाहेर असतात इकडे, पण जरा पाणी जास्त हवा होता.
आता पाणी आहे तर हा
अभिषेक हळूहळू चालतोय मागून. कुर्ली एक बघूक भेटली नसत वाटतं ना, डायरेक्ट नंतरच दाखवतो घरी गेल्यावर.
नाही कुर्ल्या आम्ही घरी जाऊन बघणार. हे कुर्ल्या आम्ही घरी जाऊन बघणार.
भैया पळता बघ गंप्या, धर.
पळता बघ पळता बघ. हा मग इकडे पण असं
इकडे भेटतात मग दाखव. हम्म चांगली साईज आहे.
पाणी केवढं
करवंदी पण आहे त्याच्यात मध्ये मध्ये. पाणी जरा जास्त असताना येऊ होता ना गंप्या. रात्रीचो दगड हलवून कुर्ली पकडूक नसता, पाप लागतं.
कुर्ली मेलेली.
पुन्हा एकदा भेटले. हाताक चावूक देऊ नको फक्त, बोटाक गंप्या काय झाला तरी.
साधारण
इकडे एक दिसली,
ती पण एक मोठी होती चांगली. धरलं
धरला ना वाटतं. दाखव गंप्या केवढी पकडलं साधी ती. आधी थांब भावेश, येऊ दे धरून.
नाही बघतोय ना पुरली पाहत ती माहिती आहे माका.
मस्त आहे. गंप्यान शोध लावला ना
बघा
ह्याच्यात असत म्हणता. बीळ तर आहे, कुठली असणार. गंप्या राप, गंप्या राप. इकडे ना दोन आहेत, एक मोठी आहे, ही पण मोठी आहे.
कुठली पाहता बघ.
पाय दिला ना.
केवढं मोठं आहे बघ हे बघ बघ.
हो बघ.
हा बाबा केवढा. होय होय होय, पकड रोशन ते का. <laughs> अभिषेकला इकडे सुक्यालाच खेकडा दिसलाय मोठा बघा. आणि गंप्याला इकडे दोन, हा एक आणि पायाखाली एक आहे.
ठीक आहे.
हा मा बोटाक चावत.
चावलाच आहे रे माझ्या हातात.
हम्म
कसला होता ना
हा आणि हे कुर्ले बघतात बघितलं, आणि किती सोडला नाही असेल.
हम्म. अरे सुक्या आम्ही सुक आम्ही सुक्याक कशा बघू काय भावेश, आम्ही पाण्यातलं बघतो.
<laughs>
बिग साईज आहे आतापर्यंतचा.
थांबा, ह्या पलट जरा, हा पलट, हा पलट.
हा हे घे.
हे घे, घे गंप्या.
हम्म, बरेच भेटले रे.
कवळ कवळ कवळ. हा चावतील म्हणजे भीती वाटतं ह्याच्यात ना. कापडाची पिशवी बेकार असं सगळ्यात.
कसलं होतं डेंजर. हम्म.
मित्रांनो खेकडा ना खूप आहे व्हाळीत. तर अगोदर कसं माहिती आहे, गुरांशी लोक यायची ना, खेकडे पकडायची लोक बरीच
थांब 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 बघा.
बरीच मंडळी खेकडे पकडायची. पण आता ना कोणी येत नाही, त्याच्यामुळे खेकडे नाही पकडत कोण ह्या वाळीत. पकडून टाक पाहिजे ती, बघूया एक कुर्ली पकड ना. काय झाला, वळवळली बरोबर, वळवळली म्हणताना सोडून दिलं कुर्ली.
अरे ते वळवळली. डेंको पसरला आणि तिथे संपलो.
ओ ओ
चावली
ते बॅटरीचा उजेडान घाबरा कुर्ले.
काय कळत नाही.
हो थोडं फोटो.
गंप्या पलटता दगडा लय ताकद लागू लागत. जेवलो, जेवण आलास की? हां जेवण आलो. आता खया ती कुर्ली बघ, पाणी मरणाचा खदूळ झाला आहे. रापून हातात चुकून भेटली तर. गंप्या कुर्ली गेली मेल्या खदूळ पाण्यात ना. ह्या वाकून वाकून मेल्या दमक झालाय.
माझा ठीक ह्याचं डेंजर आहे सांगा.
हा
हा इथं वाकोचा पार वाढला, ह्याचा डेंका टाकूच वरना.
हा डेंजर, हा
वाकोचा बारा होता मेला.
हा डेंजर स्पॉट आलाय. हो बाबा,
आणि दुकान टाकला उडी की काय
ह्या डुकरान उडी टाकला.
नाकी नाही धावताना.
इकडे ना एका दगडात दोन खेकडे गेलेत, पण सगळी झोक काटेरी.
हाय हाय गमते थांबता.
ही सगळी करवंदी आहे.
आता की साधारण त्याची मोठी आहे.
आताची मोठी साधारण ना. होय,
पळती वाटा तिकडे नाही ते गमते आमका काय तिकडे दिसत नाही हा.
ही कशी मारून दे रे, एका इकडे मारून दे.
एवढं उजेड दाखवलंय पॅनेलचो. बिळा की काय येती एक आहे. हा एक खया एक दिसली या हळू.
एक खया
एक गंप्या शोध खय ती.
ही इकडे गेली नाही, ही आता गेलेली.
एक भेटली या गंप्याला. एक एक खया बघ भावेशन गेल बघितलं ना ती.
की भावेशाक भास झालो
नाही, पहिली ती गेली नाही, कितीच बाहेर येऊन परत गेली.
काय माहिती, असा पण असत कदाचित. तर इकडे आलोय आपण वरती कातळावर, व्हाळी संपली आहे आणि भावेशला इकडे कासव दिसला. अरे बारकं केवढं आहे बघ, मस्तच आहे रे. तर कासव पकडून दाखवतो तुम्हाला. गेले चिखलात, इथे कुठेतरी चिखलात गेला. तर बघूया रापून खय गेला इथं, खय गेला खय मित्रांनो. भेटला. हे बघा, तर हे बघा केवढं आहे. तर हे व्हाळातलं कासव एक नंबर, छोटंच्या छोटं भारी आहे, पिल्लू आहे कासवाचं. वाव.
सोडू नको.
तर इकडे ना व्हाळी संपली, सड्यावरती आलोय. तर खेकडे थोडेसे पकडलेत. तर असंच आलो होतो, बोललो बघूया किती खेकडे भेटतात. पण पाणी ना आता लय आटलं ना. दाखव गंप्या, हो गंप्याचे वाबरवलो हा. तर तो तिकडे अभिषेक पण आलाय. अभिषेकने एक खेकडा बघितला फक्त, बाकी मागणाच चालला. अभिषेक, स्पॉट कसा होता?
एक नंबर भाई, जंगलापेक्षा डेंजर आहे.
हा, अमेझॉनचा जंगल परवडला ना, सगळी करंदीन.
हा हे बघ, खतरनाक.
हे बघ कासव
अरे बापरे,
छोटा मस्त आहे ना. तर तिकडे ना भावेशने अजून एक कासव दाखवलंय, बघूया आता ते भेटतं काय. हे एक अभिषेकच्या हातात आहे छोट. अरे कासाव भेटत नसता, ता डेंजर असता.
मोबाईल मोबाईल बघ.
मोबाईल बघ रे. हम्म हम्म तर दोन कासव भेटली.
तेव्हा खपीत काहीतरी होता, आता मागास दिसला नाही.
तर इकडे ना ही कासवं चढतात पावसाळ्यात, पहिल्या पावसाळ्यात.
हे बाबा नको मारतो तो.
हे मोठं आहे थोडं, हे बघा. उलट दाखव ना जरा.
अयो,
हे ना गंप्यान सोडला आणि आता तर खदूळ पाण्यात कशा दिसताय, खय गेला आता.
आता नाही भेटत.
ए कोणाकडे कासव दिलात तुम्ही?
अरे हे ना उलटा दिला ना हातात.
या गंप्याकडे?
अरे उलटा दिला ना रे हे ना.
पण त्या वरती गेली, वर आहे खालनाची खालनाची वर
तर कासव ना मांजरीसारखं नक लावतं.
त्या बघ, बघ आता बघ
दोनच रे, दोनच.
दोनच. हा हा बाबा, होय दोन्ही पकड.
अजून या का इकडं? अरे तिकडे खाली आलाय बघ.
अरे बॅग बॅग भिजवतो.
बॅग आधी काढून ठेव तू, बॅग काढून ठेव. गंप्या एका पकडून आणजा आधी, बॅग काढून ठेव.
अरे फ्लॅट भेटणार बाबा.
याक मी पकडला.
का नाही भेटणार आता?
हा या गंप्या पकडीत भेटत ता गेला नाही.
त्या पाणी कदळला
ह्या क्लिअर पाणी तिकडे पकडला गंप्या, शाब्बास.
तिकडे गेला काय?
तीन कासव पकडलीत. किती?
त्याच्यात वाव नसतील मग चिखलात.
तीन. तर ही साईज ना एकत्र आहे बघ. तर सेम कासव आहेत.
सेम कासव आहेत.
ही साईज खूपच भारी आहे, म्हणजे छोटी एकदम.
ही सेमच बघा.
तर ही ना पावसातली पिल्लं असतील या वर्षीची कदाचित. मस्त कासवच कासव.
ह्या थोडासा लहान वाटता, ह्या थोडासा लहान.
हम्म हे खेकड्याला गेलो आणि पकडली कासव, बरोबर ना? तर छोटा आधी रिलीज करूया. आता बघा कसलं जाईल. थांबा, त्याला समजलंच नाही. ते बघा कसलं पळालं, खतरनाक. ते छोटं होतं खूपच. रोशनच्या हातात दोन आहेत, एक एक रिलीज करा आरामात. हम्म. हे बघा कसलं पळालं. कुत्रीला दिसलं. अरे नको नको, कासव आहे ते, कासव आहे, कासव आहे, कासव आहे, कासव आहे ते.
चंपी जाऊन दे.
अरे कासव आहे.
ते बी मजा घेतोय.
हे तिसरं वालं कासव आहे बघा.
हे बघ, हे बघ, इथं बघ.
चंपी हा बघ, चंपी हा बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. दात समजला.
तिला दिसलं कासव, अरे तिला वाटलं काहीतरी वेगळंच आहे. तर मित्रांनो कासव सोडलीत, आता आपल्याला घरी जायचा. आणि अभिषेकचा पहिलाच प्रश्न वरती आल्यावर व्हाळीनच परत जायचं आहे की <laughs> नाही?
नाही मी इथं बसतो, सकाळी येतो.
आता नाही, आता चांगल्या रस्त्याने जायचंय, व्हाळीने नाही जायचंय.
खतरनाक होतो रे. बेस्ट.
तर चला आता कल्टी मारूया सरळ सरळ रस्त्याने. तर चला मित्रांनो मजा आली आपण खेकडे पकडायला.
टॉर्च मारायला अशी मजा येते.
टॉर्च मारायला मजा येते ना अशी.
हा ना, कोण दिसते का?
कोण दिसतंय का आपल्याकडे? कोण जंगली प्राणी नसतात जास्त, एखादा ससा दिसू शकतो किंवा कांडेचोर.
दिसलं.
ॲडव्हेंचर ट्रेक होतो थोडंसं करंदी बिरंदीच्या झाडीत ना. कसं माहिती आहे, पाणी जर जास्त असेल ना तर खेकडे इकडे भरपूर भेटतात. आता पण खेकडा ना खूप आहे दगडाखालून, पण दगडाखालून आहे, पाणी कमी आहे ना त्याच्यामुळे बाहेर नाही पडत. तर थोडेसे भेटलेत म्हणजे आल्यासारखे खेकडे भेटले. तर आता घरी गेल्यावरती तुम्हाला खेकडे दाखवतो, आधी घरी जाऊया पटापट. चला. तर हे बघा एवढे खेकडे आणले, म्हणजे साधारण दहा बारा खेकडे आहेत, पण मस्त आहेत मधले मधले. तर ही साईज वाळीत भेटते, एकदम मोठी साईज भेटत नाही. आणि ही बघा ही थोडीशी वेगळी आहे. तर ह्या टाईपचे खेकडे ना एकदम मोठे नाही होत, खतरनाक असे म्हणजे.
सर्वात मोठा भेटला तो दिसलाय तो.
तर एकाचं कालवण झालं खतरनाक असं. हे बघा ही साईज बघा, ही वेगळी आहे. ही बघा ह्या खेकड्याची साईज मोठी होते, म्हणजे आपण पकडतो ना मोठेवाले, त्यातला हा खेकडा आहे. आणि अजून एक आहे, हा बघा हा काळा एक, हा एक, हे मोठे वाढतात. तर मित्रांनो कुर्ल्याचा शॉट तुमका बघूक भेटलो, तसंच बघितलात कसले खेकडे भेटले साधारण साधारण, पण मजा आली. अभिषेकसाठी एक वेगळा अनुभव होता. कसा वाटला?
एकदम भन्नाट.
अजून चलोचा थोडासा बाकीच आहे.
सरस आहे तेवढंच की.
बरं झालं.
तर रोशनाक आम्ही अभिषेक सोबतच ठेवून दिलेलो होतो, आम्ही खेकडे पकडले. तर आता सध्या तरी घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.